या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की ओबीसीच्या बाबतीमध्ये मी तत्पर आहे, ओबीसीला मी निधी कमी पडू देणार नाही. पण सत्तेवर आल्यानंतर मात्र त्यांच्याकडून तसं कुठलीही कृती घडलेली दिसून येत नाही. पवार साहेब, तुमचा लाडका बबड्या मनोज जरांगे याला फक्त समजावून सांगा ना, कशाला तुम्हाला मंडल यात्रा काढावी लागेल? या सगळ्या लोकांना आमचं सांगणं आहे, बास झालं. तुम्ही शरदचंद्रजी पवार साहेब मंडल यात्रा काढताय, तुम्ही गेली कित्येक दशकं तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्तेमध्ये आहात. तुम्हाला निवडणुका जिंकण्याचं व्याकरण तुम्ही आत्मसात केलं, पण गावगाड्यातल्या ओबीसीचं अंतकरण मात्र तुम्ही कधी समजून घेतलं नाही. महाराष्ट्रामध्ये पंचायत राजच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. माननीय न्यायालयानं आणि निवडणूक आयोगानं साधारणपणे कधी पंचायत राजच्या निवडणुका घ्याव्यात किंवा घेण्यात येतील ही माहिती ज्यावेळी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांना लागली त्या दिवसापासून या महाराष्ट्रातले मेन महत्त्वाचे पक्ष, त्या पक्षांचे नेते यांना ऊर दाटून आलेला आहे. आणि तो असा ऊर दाटून आलेला आहे, आज एक मंडल यात्रा नागपूरमधून सुरू झाली आणि दोन तीन दिवसापूर्वी एक ओबीसीचं संमेलन गोव्यामध्ये झालं आणि तिथं मुख्यमंत्र्यांना पण कंठ दाटून आला होता. आणि हा कंठ ओबीसीच्या बाजूनं दाटून आलेला होता सत्तेमधल्या नेत्यांना, आणि आज कंठ दाटून आलेला होता. आज ज्यांनी मंडल यात्रा ज्या नागपूरमधून सुरू केली त्यांच्या बाबतीमध्ये मी एका वाक्यात सांगेन, अघटित घडली वार्ता आणि कोलं गेलं तीर्था. बघा, मी परत एकदा सांगतो, अघटित घडली वार्ता आणि कोले गेले तीर्था यांचा आणि ओबीसी रिझर्वेशनचा कुठलाही काहीही संबंध नाही. मंडल यात्रा ज्यांच्या नावानं यांनी ही यात्रा जाहीर केली तो मंडल आयोग कशासाठी होता? तो मंडल आयोग कुणी निर्माण केला होता? त्या मंडल आयोगाचा ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या संदर्भातला सामाजिक न्याय ज्यांनी ही आज मंडल यात्रा जाहीर केली त्या नेतृत्वानं कधी तो सामाजिक न्याय समजून घेतला का आणि त्याच्यावरती काम करण्याचा प्रयत्न केला का? या प्रश्नाची उत्तरं आम्हा ओबीसी बांधवांना मिळाली पाहिजेत. मी आता नावं घेऊन बोलेन. दोन दिवसापूर्वी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की ओबीसीच्या बाबतीमध्ये मी तत्पर आहे, ओबीसीला मी निधी कमी पडू देणार नाही. पण सत्तेवर आल्यानंतर मात्र त्यांच्याकडून तसं कुठलीही कृती घडलेली दिसून येत नाही.
आणि शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली आज मंडल यात्रा सुरू झाली. त्या मंडल यात्रेचा हेतू काय, उद्देश काय? ज्या शरदचंद्रजी पवारांनी मंडलांच्या नावानं त्यांच्या पक्षातर्फे यात्रा जाहीर केली, त्या शरदचंद्रजी पवारांना, रोहित पवारांना, राजेश टोपेंना, त्यांच्या शीर्षस्थ नेत्यांना माझं सांगणं आहे, बरं झालं आज तुम्ही ओबीसीची तुम्हाला निवडणुका डोळ्यासमोर ठेवून का होईना ओबीसीची कणव आलेले. पवार साहेब, तुमचा लाडका बबड्या मनोज जरांगे याला फक्त समजावून सांगा ना, कशाला तुम्हाला मंडल यात्रा काढावी लागेल, कशाला तुम्हाला सत्तेतून बेदखल व्हावं लागेल? एका बाजूला मनोज जरांगे जो बेकायदा मागण्या करतोय, ओबीसी मधूनच आरक्षण मागतोय, अलीकडच्या कालावधीमध्ये लाखो कुणब्यांचे सर्टिफिकेट गावोगाव काढले गेलेले आहेत. गावागावातल्या ओबीसींचे आम्हाला फोन येत आहेत, सरपंच पद ओबीसी साठी सुटलंय, पण गावात सगळ्यांनीच ओबीसी सर्टिफिकेट काढलंय. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय रोहित पवार साहेब, तुमच्या पक्षाची जर मंडल यात्रा निघत असेल तर त्या मंडल यात्रेचा हेतू काय? फक्त मनोज जरांगेंना, आपल्या बबड्याला तुम्ही समजावून सांगा की हे ओबीसींचं आरक्षण आहे, हे बलुत्या आलुत्याचं आरक्षण आहे, हे भटक्या विमुक्तांचं आरक्षण आहे, हे शोषित वंचितांचं आरक्षण आहे. आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे, आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही, आरक्षण म्हणजे नोकरीचा प्रोग्राम नाही, आरक्षण म्हणजे नोकऱ्यामध्ये शिक्षणामध्ये ऍडमिशनचा प्रोग्राम नाही, आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. आणि गेल्या शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या बलुत्या अलुत्यावरती सोशल डिस्क्रिमिनेशन झालंय त्यांच्यासाठी मंडल आयोग आहे. ज्या शरदचंद्रजी पवारांनी आपल्या फॅमिलीच्या बाहेर इथली राजसत्ता कधी जाऊ दिली नाही, त्यांना मंडल यात्रा काढण्याचा कोणता नैतिक अधिकार आहे? याचं उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. ज्या भारतीय जनता पार्टीनं स्वतःला आपला डीएनए ओबीसीचा म्हटलं, त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं मात्र महाज्योतीला आज रोजी निधी नाकारलेला आहे, महाज्योतीला आज रोजी कार्यालय नाकारलेलं आहे. महाज्योतीच्या मुलांना मग ती एम एमपीएससी करणारी मुलं असोत, युपीएससी करणारी मुलं असोत, पीएचडीचा स्टायपंड घेणारी मुलं असोत, या लोकांना गव्हर्नमेंट रिझोल्युशन असताना जो न्याय सारथीला, जो न्याय बार्टीला, जो न्याय तारथीला, तोच न्याय महाज्योतीला असताना महाज्योतीच्या मुलांना मात्र निधी नाकारलेला आहे. अजितदादा पवारांनी वेळोवेळी यावरती आपला आगाढ प्रगाढ ज्ञान ओबीसीच्या मुलांसमोर व्यक्त करून दाखवलेलं आहे.
मुख्यमंत्री महोदय, तुम्ही निवडणुकांना सामोरं जात असताना वीस ओबीसींची महामंडळं वेगवेगळ्या जातींची जाहीर केली. त्या महामंडळांना एकही अध्यक्ष आज पावेतो तुम्हाला मिळालेला नाही. आणि कसा तुमचा ओबीसीचा डीएनए? तुम्ही आजही ओबीसीच्या मुलांना स्टायपंड देत नाही, स्कॉलरशिप देत नाही, वसतिगृह देत नाही, सारथीची इमारत होत नाही, सारथीला निधी मिळत नाही. मुख्यमंत्री महोदय, कसा तुमचा ओबीसी डीएनए आहे? याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. शरदचंद्रजी पवार असोत की देवेंद्र फडणवीस असोत की आठ दहा दिवसापूर्वी काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी दिल्लीत ओबीसीच्या संदर्भात परिषद घेतली. गेली वीस वर्ष आम्ही ओबीसीला समजून घेतलं नाही ही त्यांनी चूक मान्य केली. पण त्याच राहुल गांधींचे सरदार, वतनदार, जागीरदार या महाराष्ट्रातले जे मनोज जरांगेंना रेड कार्पेट घालून भेटायला जात होते, ज्या मराठवाड्यातल्या पाच खासदारांनी ज्या मनोज जरांगेंना लेखी पाठिंबा दिला, त्यावेळी यांना ओबीसी बद्दल एक शब्द बोलावंसं वाटलं नाही. त्यावेळी पृथ्वीराज बाबा चव्हाणांना ओबीसीचंही अंतरवलीच्या सराटीच्या शेजारी वडीगोद्रीमध्ये आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला भेट द्यावीशी वाटली नाही. राहुल गांधींना माझं सांगणं आहे, जोपर्यंत तुम्ही महाराष्ट्राची काँग्रेस या वतनदारांच्या हातून काढून या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांच्या हातात देणार नाही, तोपर्यंत तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पद्धतीचं समर्थन भेटणार नाही. माझी ही घाई गडबडीनं प्रेस घेण्याचा उद्देश असा आहे की उठसूट प्रत्येक पक्ष आज यात्रा काढतंय, कोण मोर्चा काढतंय, कोण घोषणा करतंय, पण ओबीसीच्या वाट्याला मात्र आज काहीही मिळत नाही. वेगवेगळ्या पक्षामध्ये ओबीसीचे सेल आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहेत, अनेक आमदार आहेत. कधी नव्हे तो ओबीसीचा टक्का यावर्षी महाराष्ट्राच्या विधानसभेत वाढलाय. या सगळ्या लोकांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ओबीसीच्या बाजूने तुम्ही बोलणार आहात का? बजेटबद्दल तुम्ही बोलणार आहात का? महाज्योतीबद्दल तुम्ही बोलणार आहात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळायला हवीत, म्हणून आज ही घाईची आणि तातडीची पत्रकार परिषद आहे. याला जोडूनच मनोज जरांगे यांची ही घोषणा आहे की आम्ही मुंबईमध्ये जाऊ आणि ओबीसी मधूनच आरक्षण घेऊ, आम्ही ते राजकीय आरक्षणही घेऊ. कधी काळी या महाराष्ट्रामध्ये माझ्या मराठा बांधवांची आरक्षणाची चळवळ उभी राहिली. पहिल्यांदा त्यांनी सांगितलं आम्हाला शिक्षण आणि नोकऱ्यामधलं आरक्षण पाहिजे, शिक्षण आणि नोकऱ्यामधलं आरक्षण पाहिजे म्हणता म्हणता कुणब्याच्या माध्यमातून ओबीसी मध्ये बॅकडोअर एंट्री या ओबीसी मध्ये केल्यानंतर आता ते म्हणतायत आम्हाला राजकीय आरक्षण सुद्धा आम्ही घेणार.
या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी बांधवांना माझं आव्हान आहे, जर हा आपला शासनकर्ती जमात असलेला महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये फ्रंटला असणारा मराठा बांधव जर सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या ओबीसी मध्ये सामील झाला, देवेंद्र फडणवीस साहेब, राहुल गांधी साहेब, त्याचबरोबर शरदचंद्रजी पवार साहेब, जर माझा जरांगे पाटलांच्या झुंडशाहीच्या माध्यमातून जर कुणब्यांची लाखो सर्टिफिकेट जर या महाराष्ट्रात वाटली गेली असतील तर ओबीसीचं आरक्षण कसं वाचलं याचं उत्तर तुम्ही द्या. नाहीतर मंडल यात्रा काढा, नाहीतर डीएनए म्हणा, नाहीतर ओबीसीला नाकारून आम्ही चूक केली असं राहुल गांधींचं वक्तव्य असो, या सगळ्या लोकांना आमचं सांगणं आहे, बाद झालं. तुम्ही शरदचंद्रजी पवार साहेब मंडल यात्रा काढताय, तुम्ही गेली कित्येक दशकं तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्तेमध्ये आहात, तुम्हाला निवडणुका जिंकण्याचं व्याकरण तुम्ही आत्मसात केलं, पण गावगाड्यातल्या ओबीसीचं अंतकरण मात्र तुम्ही कधी समजून घेतलं नाही. महाराष्ट्रातल्या ओबीसींचं, अठरा पगड जातींचं, भटक्या विमुक्त जाती जमातींचं अंतकरण जर शरदचंद्रजी पवारांनी समजून घेतलं असतं तर या महाराष्ट्राचा एकमेव नेता या देशाचा पंतप्रधान झाला असता. आम्हाला वाईट वाटतं ना, अहो ओबीसीने कधीही तुम्हाला कारखाना मागितला नाही पवार साहेब, कधीही लोकसभेचं तिकीट नाही मागितलं, कधीही तुमच्या कुठल्या वतनदारीवरती कधी हल्लाबोल केला नाही ओबीसीनी. ओबीसीनी कधीही इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड केलं नाही. शोषित, वंचित, पीडित, डोंगराच्या कुशीला राहणारी, गावगाड्यामध्ये शारीरिक श्रमाचा काम करणारा ओबीसी मात्र आज देशोधडीला लागलेला दिसून येतो. आणि पंचायत राजच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी असो की विरोधक असो, आज मात्र ओबीसीचा यांना कंठ फुटलेला आहे, कळवळा दाटलेला आहे. म्हणून तातडीची ही पत्रकार परिषद आज मी घेतलेली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.